मी कोणावर असं टीका करणार नाही आणि मी सांगणार नाही की केलं नाही, पण मला इच्छा असेल की इथून पुढं जाऊन म्हणजे श्रद्धाराजे असतील आणि त्यांची पुरी टीम असेल, कोणतरी इथं आमदार असेल, स्थानिक आमदार असेल, दीपकभाई केसरकर असतील आणि निलेश साहेब असतील, आपण त्यांच्यावर सगळ्यांना मिळून कुठेतरी ते सगळे प्रोजेक्ट्स आपण पूर्ण करायची आणि एवढीच क्षमताने आपल्याला काम करायला पाहिजे. कशाला उद्या आपण एकच होणार आहे आणि एकजुटीने आपल्याला काम करायचं आहे. कशाला उद्या आपल्या लोकांचा विचार करतो. आज तीन तारखेला इलेक्शन संपणार, ते टीका आपण इथं तिथं करणार पण काहीही उपयोग नाही. आपल्याला केव्हा काम होणं ते गरजेचं आहे. मी कोणावर असं टीका करणार नाही आणि मी सांगणार नाही की केलं नाही, पण मला इच्छा असेल की इथून पुढं जाऊन म्हणजे श्रद्धाराजे असतील आणि त्यांची पुरी टीम असेल, कोणतरी इथं आमदार असेल, स्थानिक आमदार असेल, दीपकभाई केसरकर असतील आणि निलेश साहेब असतील, आपण त्यांच्यावर सगळ्यांना मिळून कुठेतरी ते सगळे प्रोजेक्ट्स आपण पूर्ण करायची आणि एवढीच क्षमताने आपल्याला काम करायला पाहिजे. कशाला उद्या आपण एकच होणार आहे आणि एकजुटीने आपल्याला काम करायचं आहे. कशाला उद्या आपल्या लोकांचा विचार करतो. आज तीन तारखेला इलेक्शन संपणार, ते टीका आपण इथं तिथं करणार पण काहीही उपयोग नाही. आपल्याला केव्हा काम होणं ते गरजेचं आहे.